आपल्याला माहीत आहे की आज तेलबिया पिकामध्ये एक आपण थोडंसं उत्पादन आणि उत्पादकतामध्ये मागे आहे आणि आपल्या देशाला तेलाची आयात करायसाठी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती परकीय चलन खर्ची करावं लागतं आणि त्या अनुषंगाने महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या अंतर्गत जे कृषी संशोधन केंद्र कसबे डिग्रज आहे, तर इथे पण भुईमुंगाचं संशोधन चालतं. आणि इथे म्हणजे कसं आहे की भुईमुंगामध्ये दोन प्रकारचे वाण असतात, उपट्या, नंतर निमपसऱ्या, त्यातल्या त्यात आणि अजून एक पसऱ्या असतो, पण आता पसऱ्या वाण जास्त काही कोणी लागवडीकडे जात नाही. तर याच्यावरती तर ज्या भागामध्ये म्हणजे साऊथ वेस्ट मान्सून म्हणजे पावसाळी पाऊस येतो तिथे उपट्या वाणाची लागवड केली जाते आणि ज्या भागाला दोन्हीकडचा पाऊस मिळतो म्हणजे साऊथ वेस्ट मान्सून आणि नॉर्थ ईस्ट मान्सून परतीचा पाऊस हा तिथे निमपसऱ्या वाणाची आणि उपट्या वाणाची पण लागवड केली जाते. आणि आपलं जे कृषी संशोधन केंद्र कसबे डिग्रज जिल्हा सांगली हे आहे, इथे त्यातल्या त्यात निमपसऱ्या वाणावरती संशोधन चालू आहे आणि इथून फुले आपले फुले वारणा म्हणजे KDG 128, नंतर फुले मोरणा KDG 123 आणि फुले चैतन्य KDG 160 हे वाण इथून विकसित राष्ट्रीय स्तरावरती विकसित झालेले आहे. आणि त्यातल्या त्यात हे पहिले जे दोन वाण मी सांगितले, फुले मोरणा म्हणजे KDG 123 आणि फुले वारणा KDG 128 हे निमपसरे वाण आहेत. आणि बऱ्यापैकी जो या भागामध्ये आपल्या याला की जो इथे आर्द्रता, ऊस पट्ट्याची शेती असल्यामुळे आर्द्रता असते आणि आर्द्रता असल्यामुळे टिका आणि तांबेरा रोग येतो, तर या रोगाला कमी बळी पडणारे हे वाण आहेत. तर असं हे आहे.